धक्का मारलं मी तुला बॉल मारला तुला. आ, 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 अरे माझं
करणार नाही.
आम्ही रोज गुलाबजांबू खाऊ.
आम्ही रोज गुलाबजामुन खाऊ.
बाबड्या.
Yes sir.
चल लवकर.
सरपंच, शिराळ पडलं तरी छत्री धरायला लावता तुम्ही राव.
हा. शिराळ पडलं.
मग
ते आता सवय लागली ना रे.
हा बळा आलोय हा.
सवय लागली बाबड्या.
Yes sir.
हा, छत्रीदार.
लगेच सर.
मग ती आता नेहमीची सवय लागली ना, मी काय करू?
हा.
शिराळ पडलं, काय झालं, मी कुठं वर बघतोय.
पहा ना, लय आभाळ आलं.
आलंय का?
सरपंच हा.
पाऊस येईन का?
पाऊस येईन आज.
हा.
आज नाही आला तर उद्या येईन, पण येईन हा.
असं आहे का? तुला समजतं काय काही?
नाही नाही, पण वातावरण तसं झालं ना.
बरं, मी काय म्हणतो, ते माझ्या डोक्यात एक आयडिया आली.
बोला. हा हा.
आपल्या इथे ना मला लई दिवस वाटलंय की बुवा ते शेवंतीची फुलं आहेत का वावरात, आणि आपल्या ते शेजारच्या चार बाया आहेत ना, कायम एकमेकीत भांडत राहतात बरं का.
हा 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 पांढरे पांढरे ते. हा हा. हा, त्या गंगीन त्या ते सीताबाई गंगाबाई.
हा हा, गंगाबाई, सीताबाई, त्या दोन पोरी बरं का, ती नेहा आणि निकिता एकमेकीत रोज भांडणं.
हा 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 त्या दोन पोरी. हा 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 हा
मी वैतागलोय हो त्यांना.
हा.
एक काम कर, माझ्या डोक्यात अशी आयडिया आली, यांची अशी जिरवायची बरं का.
हा.
तुला सांगेन मी, पण गंमत अशी आहे, आपल्या इथं ते शेवंतीची फुलं आहेत का, हां, ते तोडायची स्पर्धा लावू आपण, बघू कोण जिंकतंय.
हा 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 आहेत ना. बर बर बर.
पण त्यांच्यात हुशार कोण आहे ते आपल्याला बघायचं.
हा हा हा.
आलं का लक्षात?
बर, चालेल ना हा.
हां, त्या काय त्या पैशा मागच्या आहेत, त्या लगेच तयार होते स्पर्धेला. हं?
चालेल चालेल सरपंच हा.
एक काम कर, ये इकडं आणि तू आहे ना त्यांना बोलू ना बरं का.
हा. हा. बर चालतंय.
हां, त्यांना आपण देऊ ते काम.
हा.
काम काम नाही, ती स्पर्धा आहे ती, बक्षीस ठेवू आपण त्याला.
बर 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 चालतं ते.
जा बरं जा.
हा, येस सर.
हा, इथं एकूण मी धरायची का हवेत तर ती ठेव.
हो. हवेत तर ते आता मग जाऊ कसं मी तिकडं?
हा, ते आहे, ठेव.
हा.
हा, जा लवकर.
लगेच येस सर.
हा, आता एक काम कर, ते तू जोडीदार नाही का?
हा हा हा.
हा, राजूभाऊ, हा, त्यांना पण घेऊन ये.
राजूभाऊ हा. बर बर.
ये लवकर, सगळ्या घेऊन ये.
लगेच सर.
हा, गायबाना झालं आहे ना काय आले का?
हा सरपंच,
हो हो, आलो सरपंच.
हा.
चाय चौघीला घेऊन आलो मी एकट्याने.
राहा, येतो बरा. किती जणी आहेत तुम्ही?
एक, दोन, तीन, चार.
चार जण आहे आम्ही.
चार चौघी जणी आहेत का?
हा, चल.
मी एक हजार आणि एक रुपया बक्षीस ठेवलंय.
अयो.
कसलं?
शेवंतीचे फुलं कोण जास्त तोडतंय? राजाभाऊ, बाया माणसाला लय आता असतो फुलं तोडायला.
हा. अहो आम्ही त्यांच्यापेक्षा पायलट आहेत, त्या फक्त तोंडाला आहेत पायलट.
असं आहे का?
हा.
आमच्या हात असे असे चलते.
तुम्ही बघाच आता मग.
बरं, बघू आपण.
आम्ही लय डेंजर आहेत.
बरं चला, गमेले देतो तुम्हाला.
चल चला
चला
चला चला
चला.
चला फुलं तोडायला.
चला भाऊ, आज बक्षीस आहे भाऊ.
हा, बक्षीस.
घाला घाला.
चला, चल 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 बाय.
आईला हे जोडीदार कसं आहे ना काय ना भाऊ राजू भाऊ, बाया एक तर गेल्यात, ह्या तर चालल्या तोडायला, ते काय याय ना भाऊ. अ आले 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 आले.
बर काय झालं?
राजू भाऊ, एक काम करायचं, त्या चौकी तर आपण दोन येत हो.
हां. काय? हं.
हो.
ठीक आहे, ओके.
हा आला ना डोक्यात?
हां हां.
जाऊ का मग मी?
हां.
हा, तुम्ही तयारीला राहा. हो, मी माझ्या तयारीला राहतो.
तयार.
हा या मग.
ठीक आहे, चालेल. हां.
हा.
हे शेवंतीचे झाड आहे तिकडे, बरोबर आहे?
हा. हा.
हा, आता टाइम मी सुरू करतो. हा, मोबाईलमध्ये आता टाइम लावतो दहा मिनिटामध्ये. हा, आता चार वाजून चोवीस मिनिटं झाली.
हम्म. चोवीस मिनिटं.
हा, पंचवीस होऊ द्या, पंचवीस
हा. पंचवीस.
बर
म्हणजे पंचवीस प पंचवीस आणि दहा पस्तीस, म्हणजे सोळा चोवीस, म्हणजे चार वाजून चोवीस मिनिटं झाली.
पस्तीस. चोवीस मिनिटं.
म्हणजे चार वाजून पंचवीस मिनिटाला आपला टाइम सुरू होईल, बरोबर आहे?
सुरू. हो.
हा, झाले चार सुरू.
चला.
आता यांची गंमत, कोण जास्त करेल? ए, एकेकाने एक झाड धरायचं. हा, एकेकाने सेपरेट सेपरेट झाडे. अरे याच्यातच वेळ गेला, कोण कशी स्पर्धा जिंकायची? अरे दुसरं झाड धरा, दुसरं झाड धरा, दुसरं. एकेकाने एक एक झाड, याच्यात वेळ गेला तुमचा. अरे रे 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 रे. हे काय झाडं किती काय, सगळे झाडच झाड आहेत. मी आलो तोपर्यंत पाणी पिऊन आवरा लवकर, दहा मिनिटं आहेत तुम्हाला.
बाई, फुलं पण अशी निबार आहे ना.
Amazing!
सगळ्यात पहिला नंबर माझाच येणार, मीच जिंकणार, मीच अकराशे रुपये घेणार.
राजाभाऊ, राजभाऊ, हा धरा धरा, लवकर लवकर टाकाल टाकून देख.
मी जिंकणार आहे बरं का, कोणाला तिघींना सांगून ठेवते मी. हा, बघून घे बघून घे, मी जिंकत असते.
माझाच येणार पहिला नंबर, एक नंबर.
तुम्ही किती पण बोलून घ्या, जिंकणार तर मीच आहे. किती पण बोला तुम्ही.
मीच जिंकणार.
काय नाही काय नाही. काय म्हणलं? काय म्हणलं? तुम्ही जिंकणार आहे होय?
मी घेणार अकराशे रुपये. बाय फुलं लागतो.
Bye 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 bye.
बाय फुलं ना, बाय फुलं, बाय फुलं सोड.
मला मी जिंकत असते की बाई,
हिला दाखवते तिला काय ते हिंगा थांब माझा.
माझ्या फुलाकडे तर कोणी यायचं नाही बरं का, मी चपलीनेच तोंड फोडत असते.
हा हिंगा दाखव हिला तुला. आ, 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 तिकडे, तिकडे. अरे माझं फुलं बाय तिकडे.
म्हणजे माझं झाड हडपायला आली. ठीक आहे, करू द्या, जिंकणार तर मीच आहे.
ए थोबाडे, झालं बघ माझं झाड संपलं संपलं.
मी जिंकणार आहे.
आता मी दुसरं झाड घेते बघ.
हा काय चार फुलांचं जिंकणार आहे.
घेणार अकराशे रुपये.
तू बघ फक्त.
कोणीच नाही जिंकणार.
अरे काय तुम्ही बोलण्यात टाइम हे करता, मी जिंकणार आहे.
बोलल्याने काय होतं?
तोंड नुसतं वाटा वाटा चालितात.
चेन झाली आपली, मीच जिंकणार. मी तर सर्वात मोठं झाड धरलेलं आहे, मी जिंकणार आहे.
हा बाई झाड.
माझं तर पूर्ण हे झालेलं आहे, मी जिंकणार बघा आता तुम्ही. हे काय हे बेकार बोलतात, हे काय यांच्याकडनं काय होणार आहे? मी जिंकणार आहे.
मी जर नाही घेऊन दाखवलं ना अकराशे रुपये राहिलच काय.
राजू भाऊ, हो धरा धरा लवकर धरा, घ्या लवकर पिशीत भरा.
Amazing!
नको.
अय्यो, अगं बाई, कुणी बॉल मारला? अगं तू मला बॉल मारला का गं? अगं बाई, मी केव्हा मारलं तुला?
हा?
किती पाटील मारलं तुम्हाला बॉल?
मी माझ्या फुलं तोडते.
कुणी मारलं? भूत आलं का तोडायला मला?
मी तुला तुला बुसली दिसते का?
मारत
हा? तू मला धक्का देते?
बॉल मारलं तू? हा बॉल मारला मला?
तू बघ जिंकणार तर मी आहे.
बॉल मारते, बॉल मारते मला?
हा?
हा मला मारते का?
तू मला धक्का देते? थांब, आता तुला धावते मी.
बॉल मारते,
धक्का मारला मी तुला बॉल मारला तुला?
एवढा बॉल मारते मला.
अगं बाय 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 बाय, मी पाहिलं मला तुला तर मी मला पाहिलं मी तुला पडेल.
बॉल मला मारते का गं? हा किती जोरात लागला बॉल मला? हे मारलं तुम्हाला.
मी जिंकणार आहे, तू हारणार आहे.
मी जिंकणार, मी जिंकणार. बघ जो
बघ माझे फुलं.
अरे बाई एकदाचे दाखवते यांना कशी जिंकते मी ते. लय टमाटमा बोलतात ना, थांबा तुम्ही. आईच्या गावात चक्कर. काय ग? हा? इकडे इकडे इकडे.
काय झालं?
तू बोल का मारला मला?
ऐ, विचारली काय तुला जरा डोक्यात? मी कधी बॉल आणलं तुला?
मी तुझ्या पाठीमागं बसले, तुम्हाला बॉल मारला.
ए बाई, मी माझी फुलं गोळा करून राहिले, तुला काय झालं? खटकली काय तू? सटकली?
सटकली बोल दाखव का तुला? हा? दाखवू दाखवू का तुला बोल?
दाखव.
हा?
बाई, माझ्या म्हैसाचे पोटची.
हा? तुझी हिंमत हिंमत कसं काय झाली मला मारायची? हा, याच्या पुढे जर मारलं ना तुला, बॉल मारला ना, मग दाखवते तुला.
हा जाई.
आता उगाच माझी स्पर्धा आहे म्हणून सोडून देते तुला मी.
बाई, मला दुसरं झाड धरावं लागलं.
मी जिंकणार, मी अकराशे रुपये घेणार. आता मीच घेणार गडे अकराशे रुपये सरपंचाकडून.
मी घेणार आहे.
मी घेणार.
अरे बापरे, माझे फुलं, माझे फुलं कुठे गेले?
अय्यो, माझे फुलं फुलं घेतले ना तू?
माझे फुट फुलं.
हा बाई, तू फुलं घेतलं ना माझे?
तू आले होते आमच्या झाडाखाली.
तू माझे फुलं घेतले फुलं तू माझे फुलं घेतले, तू घेतलं माझे फुलं.
खरं सांग, तुझे फुलं तू तर माझ्यासोबत होती. नाही, तू घेतलं ना?
माझे फुलं कुठं गेले?
तुला ना तुझे माझ्या वाट्याला जाऊ नको.
तू माझ्या पशात, तू माझ्या पशात. ए, ए,
ही चालली होती हिला धरा, हिला धरा.
सरपंच, मी हात मारला चल.
तू चालली होती. कधी तुझ्या जवळ आले हो?
अयो, अयो, जवळ
कधी तुझ्या जवळ आले? कधी? ए, तू थांब गं. तुला कुठं गेलं ते सांग.
हिला सांग.
ही चालली होती.
हिने हिने घेतलं माझे फुलं. तू चालते बाबाची, तू आलते तिकडे. हट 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 हट.
बाई, अगं बाई, अकराशे रुपये.
अ, अ, काय झालं?
फुलं
आमचे फुलं चोरले.
हा, कुणी?
फुलं भरलेले होते सगळे.
तिने तिने
हे बघ, मी बी एवढं तोडत मग बी.
ही सुट्टी आलती माझ्यापाशी.
ही ही
जाऊ द्या, कशाला भांडण करता तुम्ही?
ही मी घेतले गेले.
अरे तिचे तेवढेच आहेत, माझे तेवढेच आहेत.
हे तुमचे फुलं तोडायचे सोडून हे वाद चालू आहे.
हा
हा.
दोन सेकंद बाकी आहेत.
सगळे फुलं चोरीला गेले ना.
ए, तुमचा टाइम संपलेला आहे. संपला विषय.
हा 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 आमचा टाइम संपेला आहे
द्या ठेवून.
सरपंच,
बरोबर.
कोणते कोणाचे आहेत गमेले?
हा,
हा हा
सरपंच, फुलं सगळे भरले होते, चोरले.
हा.
ही सुट्टी आलती माझ्यापाशी.
पण त्यांनी तोडले, त्यांच्या ह्याच्यात कुठं आहेत? ए, याच्यात हे कोणाचे होते फुलं?
काय मग कुठे गेले? मा-
हे माझे,
हे कोणाचे?
हे माय गमेल ते
हे माझे.
नाही नाही नाही, ते माझं गमेले आणि का सोड. ते माझं गमेले.
बाई,
हट.
ए ए मारामारी नाही करायच्या, माहिती का? मारामारी नाही करायच्या, शांत बसायचं.
बा शांती मला दम लागला मला.
ऐकून घ्या. या का फुलं कोणा कोणाचे?
सरपंच, हे माझेच फुलं आहे,
मय होते त्याच्यात.
मी पाहिले, मी पाहिले यातले जास्त
मी तोडलं. हा,
हा, मय ते काय त्याच्यात.
तुझे
नाही नाही नाही, मी तोडतो सरपंच फुलं माझे.
मी आता तिकडून आलोय घेऊन.
ए, खोटं बोललो तो.
नाही नाही, कोणीच फुलं नाही तोड. भांडण नाही करायचं माझ्यासमोर.
आणि इकडे ते फुलं.
नाही नाही नाही, सोड.
चला चला, तिकडे घेऊन चला. हे हे फुलं टाकायच्यात.
चल.
या. आता आहे ना, काय झालं बाबरे?
Yes sir.
होय इथं ठेवते का बेले?
हा,
हम्म. छत्री धर.
धरतो सर.
सरपंच, ये पा, हे बॉल आहे ना माझ्या पाठी असा सटकन लागला ना, आणि हे बाबड्या तर तिकडे फुलं तोडत होता लांब.
हम्म. हम्म.
लांब होतो मी.
हा, हे बॉल कोणी मारला मग मला नेमका?
आता मला काय माहिती, मी टाइम लावून
सरपंच, माझ्या पण पाठीत हा बोल आहे ना, लय जोरात हिने मारला.
ओ, मी नाही मारला सरपंच बर का. हे बघा, तो साडा दिसतोय का? हे साड्यावर कलर बदली ती बाई.
ओय.
काय तुम्ही हे जे भांडणं करतात ना दररोज रोज भांडणं मिटवायला मला यावं लागतंय.
हा हा.
एक सांगा, दररोजचे भांडणं मी ऐकून कंटाळलो, तुमचे शेजारी पाजारी कंटाळले. आणि म्हणून बाबड्याला मीच सांगितलं होतं कानात.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर बाबड्याचा जोडीदार ते राजाभाऊ आहेत ना, ते भिंतीच्या पलीकडून तुमच्या घमेले ज्यावेळेस तोडत होता ना,
हा हा हा.
हा
त्यावेळेस फुलं न्यायचा पाठीमागं टाकून आणि ते जोडीदाराकडे देत होता.
बाई. हा हा.
बाई.
ती तुमच्याच भांडणं, तुम्हाला काय भांडणं करायचं ते आज करू द्या.
थांबा. हा.
हा
काय होतं आमच्या डोक्यात, भांडणं मारामार केलं ना, ए ते आता बोलायचं नाही.
सरपंच, हे धडा तुम्ही कुठे शिकवला? बरं ठीक आहे, चालेल, गप्प बस.
आज आडा म्हणजे तुम आज मारामाऱ्या भांडणं केले तुम्ही चांगले.
हा हा हा, चांगलं झालं लय.
आता हे तुमचे आजचे शेवटचे भांडणं, पुन्हा भांडण करायचं नाही.
हा. नाही.
आलं का लक्षात? तुम्हाला आकलीचा भाग,
नाही.
नाही.
आला आला आला.
तुम्हाला आकलीचा भाग,
आहे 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 आहे, तेवढा आहे.
आकलीचा भाग आहे का?
आहे ना.
हा,
हा आहे का?
हा, आहे आहे आहे.
कुठं आकलीचा भाग आहे? आतापर्यंत भांडणं करत होते, आता अक्कल शिकले का?
शिकलो.
हा, शिकलो शिकलो.
म्हणजे दोघांचं दोघांचं भांडण हा, हे तर समजते बरोबर ना?
तिसऱ्याचा हा बरोबर आहे.
मग आता काय करायचं माहिती आहे का? इथून पुढं भांडण कधी करायचं
हा.
नाही नाही.
आहे का? तरी इकडं खोड्या चालूच आहेत का?
सरपंच अचानक हात गेला हिच्या डोक्याला.
अरे ही बाई
हम्म, तुझ्या अचानक माझ्या बी जातो ना मग.
मला लय हाणलं सरपंचने. हा बघ, लय ढोपटवलं सरपंचीने मला. भात बिंगू बिंगू शिकायला माझा उलटी पालतीच केली तिने मला.
बाबड्या किती काय करू, सवय जायचीच नाही.
हो? नाही नाही, हे बाय आहे ना, ही लय बडबडी.
हा.
हा तबा तबा तबा.
आहे का, आहे का?
जरा.
कसं काय करायचं रे?
हा.
रोज यांना भांडण्याशिवाय करमतच नाही का रे? आता एक काम करा, मी अकराशे रुपये हे सामूहिक बक्षीस,
हम्म.
हा.
सामूहिक म्हणजे एक दोन तीन चार पाच आणि याचा जोडीदार आहे सहा,
मग आपला जोडीदार. हा
चा.
अकराशे रुपये हे सगळ्यांनी वाटून घ्यायचे.
हम्म.
हा नंदिनी, हे तुझ्या हातात पण हा सगळ्याला द्यायच्या,
हा हा यांच्याकडे त्या बायाकडे.
हा हा सगळ्यांना.
हा.
समान वाटप करायची, बरोबर आहे?
हम्म.
आणि उद्यापासून म्हणा, उद्यापासून म्हणजे आत्ताच्या या क्षणापासून घ्या म्हणा, आत्ताच्या या क्षणापासून
हा. हा.
आत्ताच्या या क्षणापासून आम्ही कधीही भांडण
आम्ही कधीही भांडण करणार नाही.
भांडण करणार नाही.
करणार नाही.
आम्ही रोज
आम्ही रोज
आम्ही रोज गुलाबजामुन
गुलाबजांबू खाऊ,
गुलाबजामुन खाऊ.
खाऊ.
गोडी गुलाबीने राहू असं म्हणा. आम्ही रोज
आम्ही रोज
आम्ही
गोडी गुलाबीने राहू.
गोडी गुलाबाने राहू.
बाबड्या जा, ते पैसे वाटून घ्या, जा जा,
Yes sir. चला चला
येऊ का सरपंच?
हा या जा.
येतो येतो.
चला नंदिन ताई चला.
हा हा त्यासाठीच केलं हे.
सरपंच, चांगली अद्दल घडवली बर का.
आता कुठेच राहा, चला. वा रे वा, आता नाही भांडायचे बर का बाबड्या.
Yes sir.
ते पैसे तुझ्या वाट्याचे घेऊन टाक बर का.
हा गेल्या त्या काय चालल्या दुकानात, त्या माझ्या सुट्ट्या करतो दुकानात तिथं.
हा गेले का ते? तुझ्या पैशात काय म्हणले तुला देतील ना परत भांडतील का रे?
हा आणि मग नाही नाही, आता काय भांडत आहेत त्या.
नाही ना?
ती इकाची बाया होती का ती नंदिनी ताई बसली, ती लय चाबरी बाया ती भांडायला.
हो असं का?
हा नाही नाही, मला सगळं ऐकत नाही तर लय बेकार आहे ती.
तुला ऐकत नाही ना? हायला अवघड आहे. हा हायला अवघड आहे.
हा ती पै पैसे घेऊन येतो.
जाय बघ, पैसे घेऊन ये तुझ्या वाट्याचे.
हा.
हा.